दक्षिण मुंबईमधील वाहतुकीसाठी अतिशय महत्त्वाचा असलेला अत्यंत जुना आणि प्रचंड वर्दळीचा प्रभादेवी पूल 2 वर्षांसाठी बंद करण्यात येणार आहे. जुना पूल पाडून तिथे नवा पूल उभारला जाणार आहे आणि हा पूल बंद करण्यासाठी आणि पुलाच्या पाडकामासाठी परवानगी देण्याकरता वाहतूक पोलिसांनी आता नागरिकांकडून सूचना आणि हरकती मागवल्यात. नागरिकांना 13 एप्रिलपर्यंत सूचना हरकती पाठवता येतील. तर सूचना हरकती जाणून घेऊन त्यानंतर हा पूल बंद करण्यासाठी परवानगी देण्यासंदर्भात अंतिम निर्णय सुद्धा होईल. त्यामुळे येत्या 15 एप्रिलपासून हा पूल वाहतुकीसाठी बंद करण्यात येणार असल्याची शक्यता वर्तवली जाते. अधिकची माहिती आमचे प्रतिनिधी धनंजय दळवी आपल्यासोबत आहेत. धनंजय, बराच महत्त्वाचा हा पूल आहे, बराच जुना आहे आणि प्रचंड वर्दळ असते या पुलावर 24 तास. मात्र हा आता 2 वर्षांसाठी पूल बंद करण्यात येणार आहे. आता ही वाहतूक किंवा ही वर्दळ कुठून वळवण्यात येईल किंवा पर्यायी मार्ग काय असेल आणि हरकतींसंदर्भात सुद्धा माहिती द्या.
श्रद्धा, खरं तर आपण जर पाहिलं तर मध्य आणि दक्षिण मुंबईला जोडणारा हा महत्त्वाचा पूल आहे. त्यामुळे हा पूल 15 एप्रिल पासून बंद होणार असल्याने वाहतूक सुद्धा वळवण्यात आलेली आहे. आपण जर पाहिलं तर या 15 एप्रिल पासून हा पूल बंद करण्यात आल्यामुळे 20 महिने वाहतूक कोंडीला आता सामोरे जावं लागणार आहे मुंबईकरांना. हा प्रभादेवी पुलाचं पाडकाम जे आहे ते करण्यासाठी, त्या जागी नवीन पूल बांधण्यासाठी आता पोलिसांनी मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाला ना हरकत प्रमाणपत्र दिले. त्यामुळे आता वळसा घालून मुंबईकरांना प्रवास करावा लागणार आहे आणि वाहतूक कोंडीचा सुद्धा त्रास यावेळेस होताना पाहायला मिळणार आहे. आपण जर पाहिलं तर मडकेबुवा चौक, कबूतरखाना आणि आदी काही पर्यायी मार्ग जे आहेत ते पोलिसांनी उपलब्ध करून दिलेले आहे. काही ठिकाणी एकेरी वाहतूक करण्यात आलेली आहे, तर अनेक ठिकाणी नो पार्किंग झोन हा करण्यात आलेला आहे. म्हणजे त्या ठिकाणी आता पार्किंग रस्त्याच्या कडेला करता येणार नाहीये. त्यामुळे असे काही त्याचबरोबर अनेक ठिकाणी सूचना फलक सुद्धा हे लावण्यात येणार आहेत. त्यामुळे पर्यायी मार्ग हे आता वाहतूक पोलिसांकडून करण्यात आले, कारण की वाहतूक पोलिसांनी 13 तारखेपर्यंत ज्या सूचना आहेत त्या सुद्धा मागवल्या होत्या. हरकती आणि सूचना प्रवाशांकडून आणि सर्वसामान्य नागरिकांकडून मागवल्या होत्या.
हो हो
त्यामुळे आता 15 एप्रिल ते 31 डिसेंबर 2026 पर्यंत या कालावधीसाठी ना हरकत प्रमाणपत्र हे पोलिसांनी दिलेलं आहे आणि 20 महिने हा पूल जो आहे तो प्रवासासाठी बंद असेल. त्या ठिकाणी हा पूल पाडून नवीन द्विस्तरीय पूल जो आहे तो तयार केला जाईल, जो 2027.
हो, नाही बरोबर आहे. सूचना आणि हरकती जाणून घेऊन त्यानंतर हा पूल जो आहे तो बंद करण्यासाठी परवानगी देण्यासंदर्भात काय अंतिम निर्णय होतो त्याचे अपडेट घेत राहू. धनंजय, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.